मेहकर शहरातील अशोका भवन येथे आपण आज आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर असं भवन निर्मिती जे भाई कैलास सुद्धाने, सुरेश पवार असतील, किशोरभाऊ गवई असतील, समस्त बौद्ध धर्मीय किंवा शहरातील उपासक उपासिका असतील, यांनी जे सुपरविजन केलं, कामाचं जे युटिलायझेशन ज्याला म्हणता येईल, अतिशय चांगल्या दर्जाचं काम करून घेण्याचं जे काम आहे ते या सर्व मंडळींनी केलेलं आहे. एक नगर परिषदचा वैशिष्ट्यपूर्ण योजना 99,98,000ची ही योजना येथे राबवण्यात आलेली आहे. मेहकर शहरामध्ये अतिशय ढेपाळलेले काम होत असताना आपल्या धर्मीयाच्या जे आदर्श, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषाच्या या वाटिकेचं सुशोभीकरण आणि सौंदर्यीकरणाचं काम म्हणजेच अशोका भवन याची प्रचिती आपल्याला आज आलेली आहे. या ठिकाणी आपण आलेलो असताना आपण इंटिरियर तसेच बाहेरील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम जे करून घेतलं याचं सर्व श्रेय या सर्व समाज बांधवांना जातं. विशेष करून म्हणजे भाई कैलास सुद्धाने असतील, सुरेश पवार असतील, त्याचप्रमाणे किशोर गवई असतील आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं हे काम करून घेतलं, ज्याला आपण सुपरविजन म्हणता येईल, समाजाचं जे प्रमुख नेते प्रत्येक गोष्टीमध्ये सामाजिक वाटा देत असताना आपल्या समाजाचं काम कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने योग्य पद्धतीने करून घेता येईल याचा सिंहाचा वाटा या लोकांना देण्यात येतो. आणि याच प्रसंगी आपण आलेलो आहोत. आपण बघतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे गौतम बुद्ध यांच्या सुद्धा प्रतिमेचं आराधना आणि विधिवत पूजन केलेलं आहे. या ठिकाणी 3 महिन्यापासून एक ग्रंथ वाचन केलं जातं, ज्याला दररोज शेकडो महिला उपस्थित राहून या ग्रंथात वाचनाचं आपण ज्याला म्हणतो प्रत्यक्ष प्रचिती घेतात आणि याचं ग्रंथ वाचन सुरेश भाऊ पवार हे करत असतात. किमान 1.5 ते 2 तासाचा हा कार्यक्रम झाल्यानंतर इथे भजनाचा सुद्धा कार्यक्रम केला जातो. म्हणजे प्रबोधनपर भजन मंडळी आज मला वाटते पाचला येथून भजन मंडळी इथे आलेलं आहे. या संदर्भात आपण सुरेश पवार यांना आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी जो निधी या अशोका भवनला उपलब्ध करून दिला आणि त्याचं एक चांगल्या पद्धतीनं युटिलायझेशन ज्याला वापर म्हणू आपण तो करण्यात आला आणि समाजाच्या उपयोगी हे अशोका भवनचं भव्य दिव्य निर्माण येथे करण्यात आलं. तर या सर्व पद्धतीत आपण सुरेश पवार यांचे विचार घेऊया. आज आमदार निधीमधून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या भवनाला भव्य दिव्य आकारण्याचं साकारण्याचं स्वरूप तुम्ही समाज बांधवांनी केलेलं आहे आणि याला जो लागलेला निधी आहे तो आमदार निधीमधून आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी उपलब्ध करून दिला. तर याबद्दल समाजाच्या वतीने किंवा तुमच्या सर्व समाज बांधवाच्या वतीने तुम्ही काय सांगाल?
अगोदर बौद्ध या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संजय रामपुरे यांचे आभार मानतो आणि खरोखर त्यांच्या निधीतून या ठिकाणी हा निधी आम्हाला प्राप्त झालेला आहे. हा निधी प्राप्त होऊन या ठिकाणी या इमारतीला या ठिकाणी बांधण्यासाठी या ठिकाणी जी त्यांनी निधी दिला, परंतु निधी जरी दिला असेल त्यांनी या निधी आणण्यासाठी या ठिकाणी भाई कैलास सुखदाने, किशोरजी गवई आणि हे जे महिला मंडळ आहे हे वारंवार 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 या ठिकाणी आमदार साहेबांकडे जात होते. आमदार साहेब गेल्याच्या नंतर त्यांना नेहमी नेहमी या ठिकाणी महिन्यातून, 6 महिन्यातून, 7 महिन्यातून जाऊन या ठिकाणी हा निधी केला. आणि जो संकल्प होता, हा संकल्प जो होता, हा संकल्प आज या ठिकाणी सर्व बौद्धोपासक उपासिका यांच्या प्रेरणेने आमदार साहेबांनी आमचा पूर्ण केला आहे. आम्ही आमदार साहेबांचे सर्व महिलांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
मागील अनेक वर्षापासून आपण बघत आहोत की आंबेडकरी जनतेच्या चळवळीचा प्रश्न असो, त्यांचा लढ्याचा प्रश्न असो, प्रमुख हक्काचा असो, प्रमुख मागण्याचा असो, सतत रस्त्यापासून तर कोर्टापर्यंत उंबरठे झिजवताना आपल्याला भाई कैलास सुखदाने आणि किशोर गवई सतत दिसतात. जनतेमध्ये, समाजामध्ये जागृती असेल, शिक्षणाचा विषय असेल, विद्यार्थ्याच्या करिअरचा विषय असेल, भाई कैलास सुखदाने सतत त्याला धरून लावून प्रत्येक पुढारी असेल, नेता असेल, प्रशासकीय अधिकारी असेल, अतिशय त्याला झगडण्यापर्यंत संघर्ष करण्याचा प्रयत्न आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न भाई कैलास सुखदाने अनेक वर्षापासून मेहकर मतदारसंघामध्ये करत असतात. या प्रसंगी आमदार निधीमधून सतत 6 महिन्याचा संघर्ष आमदार साहेबांच्या उंबरठ्याला झिंजवण्यापासून तर प्रशासकीय दरबारी कुठल्याही त्रुटी कमी करण्याचा प्रयत्न, त्या त्रुटी सबब त्या जाब विचारण्याचा प्रयत्न अनेक वर्षापासून भाई कैलास सुखदाने करत आहेत. त्यांच्या संघर्षाला, त्यांच्या जी टीम आहे त्यांच्या संघर्षाला आज यश प्राप्त झाले आहे आणि आज हे अशोका भवन या संपूर्ण समाज बांधवाच्या संघर्षामधून उभारले गेले आहे. या अशोका भवनामध्ये आज तुम्हाला एक आपल्या समाजोपयोगी कार्यक्रम घेत असताना मागच्या संघर्षाचा पाढा वाचताना कसं वाटतं?
सर्वप्रथम हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न इथं वाटिकेचं सुशोभीकरण झालं पाहिजे ही भावना सर्व समाजाच्या मनामध्ये होतीच, परंतु ह्या अशोका भवनासाठी फार असे काही कष्ट घ्यावे लागले नाहीत, कारण आमदार संजयजी रायमुलकर साहेब, खासदार आता मंत्री असलेले प्रतापरावजी जाधव साहेब यांनी स्वतः आम्हा सगळ्या लोकांना म्हटलं की शिवाजी उद्यानाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास होत आहे, आंबेडकर वाटिकाही मागं राहायला नको, तुम्ही सगळेजण पुढाकार घ्या, कैलास तो पुढाकार घेईल आणि आपण आंबेडकर वाटिकेचं देखील सुशोभीकरण करू, आंबेडकर वाटिकेसाठी मी 1 कोटी रुपये त्या ठिकाणी देतो, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी शिवजयंतीला केली. आणि तिथून मग आम्ही सगळे सतर्क होऊन आमदार साहेबांना ती मागणी त्यांनी कबूल केलं आणि मग त्याचा आम्ही पाठपुरावा केला, त्यांच्याकडे नेहमी सातत्यानं जात गेलो आणि त्याचा पाठपुरावा केला. आणि आमदार साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द या ठिकाणी पाळला आणि कधी नव्हे तो विकास आज आंबेडकर वाटिकेमध्ये या अशोक भवनाच्या माध्यमातून दिसतो आहे. फक्त हे अशोक भवन झाल्यानंतर थांबणार नाही, तर या ठिकाणचं बाहेरचा याचा रोडचा भरावपर्यंत वाटिकेचा भराव आहे, त्यावर पेवर ब्लॉक आहेत, संडास बाथरूमचं काम आहे, हे बुद्धविहार या ठिकाणी नव्यानं होणार आहे आणि प्रशस्त एक चांगली ही आंबेडकर वाटिका जी आपल्या विदर्भामध्ये नसेल अशा पद्धतीची वाटिका या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा मानस आमदार साहेबांचा आहे. समाजानं त्यांना साथ दिली आणि त्यांनी हा निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
आपण बघितलं, सतत मागच्या 20 वर्षापासून संघर्षमय जीवन जगत असताना झगडून असो, मिळून असो, मिसळून असो, समाजाचा विकास, समाजाला विकासाच्या धारेमध्ये प्रवाहामध्ये कसं आणायचं हाच आणि हाच मूळ उद्देश भाई कैलास सुखदाने यांच्या संघर्षाचा राहिलेला आहे.